आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगरपरिषदेच्या चतुर्थ वार्षिक वाढीव कर आकारणी प्रश्नी लक्ष घालणार पालकमंत्री सुरेश खाडे. जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठकीचे शिष्टमंडळास आश्वासन. जत नगर परिषदेच्या चतुर्थ वार्षिक वाढीव कर आकारणी प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाली आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष घालण्याच्या मागणीचे निवेदन जतच्या शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले. शिष्टमंडळात advocate Prabhakar Jadhav, Sanjay Kamble, C R Gobbi, Vikram Dhone, engineer Kapil Shinde, Raghavendra Chougale होते. मालमत्ता कर आकारणीसाठी जत नगर परिषदेने दोन हजार बावीस साली नेमलेल्या एजन्सीने चुकीच्या पद्धतीने सर्वे केला असून त्यामध्ये मालमत्ता क्षेत्रफळ, बांधकाम दर्जा, मालमत्तेचा वापर, मालमत्तेचे वय, भाडेकरूंचे भाडे, मालमत्ता धारकांचे नाव याचा सर्वे चुकीच्या पद्धतीने झाला असल्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या निदर्शनास शिष्टमंडळाने आणून दिले. त्यामुळे ही प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी केली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक लावून जतकरांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल असे आश्वासन शिष्टमंडळास दिले. पालकमंत्र्यांनी मुख्याधिकारी अशोक कुंभार यांच्याशी फोन करून फोनवरून संपर्क साधून जिल्ह्यातील इतर क वर्ग नगर परिषदेच्या कर आकारणीचा अभ्यास करून दुष्काळी भागातील जत नगर परिषदेच्या कर आकारणीचा विचार करण्याच्या सूचना दिल्या.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.